नमस्कार मित्रांनो, मी गुरुदेव सेवक सुनील मुके. आज या ठिकाणी येत्या आठ ते नऊ आपल्या नोव्हेंबरला शनिवार आणि रविवारी इथे भव्य स्वरूपात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज इथे पुण्यतिथी साजरी होत आहे आणि या गेल्या वर्षा गेल्या दहा वर्षापासून इथे पुण्यतिथी साजरी करत आहोत. या पुण्यतिथीमध्ये म्हणजे विशेषतः म्हणजे अनेक प्रकारचे असे कार्यक्रम राबवले जातात, जसे संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान व शास आपल्या गावातील जनजागृती व आजच्या काळात जे विपरीत झालेले मुलं आहे, जे आजच्या मोबाईलमध्ये जे पडलेले आहे आणि या मोबाईलपासून दूर व्हावं, आपल्या जे बुद्धीला जो विकास मिळावा, राष्ट्रसंतांचा प्रकाश मिळावा, या कारणात आम्ही ग्राम आपले अनेक प्रकारचे ह्या कार्यक्रम आयोजित करतो व आपले राष्ट्रसंतांनी जे दिलेले ग्रामगीता आहे ही शिकवण प्रत्येक घराघरात जावो व त्यापासून प्रत्येक मुला मुलगा घडाव या कारणास्तव आम्ही हा प्रत्येक कार्यक्रम आयोजित करतो. तर या कार्यक्रमात विशेषतः म्हणजे जसे की दिंडी स्पर्धा, कमीत कमी इथे बाकी तीस ते चाळीस गावाचे लोक इथे दिंडी स्पर्धेला येतात आणि भव्य अशा स्वरूपात महाकाला साजरा करतो आणि अनेक प्रकारचे जनजागृती व विशेष प्रकारचे कार्यक्रम साजरा करतो. जय गुरु.